हर खबर की अलग अंदाज हर खबर की नजर आप पर सबसे तेज ये है लोक न्यूज़ जनता की बुलंद आवाज जय भल्ला माननीय विधानसभा मतदार संघाची पुनर्रचना झाली त्याच्यात पाळवा तालुकातील 43 गावे अंबडनेरचे एकशे चोपन्न गावं आणि चौतीस वार्ड असा एवढा मोठा मतदारसंघ पण त्याच्यामध्ये पंधरा वर्ष बी एस आभा पंधरा वर्ष गुलाबराव बापू तीस वर्ष दोन आमदार हे सत्तेच्या प्रवाहाच्या विरोधात होते त्यामुळे विकास कुठलेला होता म्हणून ज्यावेळेला मला उमेदवारी करायची वाटली त्यावेळेला मी नको कोणता राजकीय पक्ष जनता जनार्दन जना हाच जना जना पक्ष हा नारा लावला आणि अपक्ष उभा राहिलो निम्मचापी प्रकल्प पाडलशे संदर्भातही मी त्याला गती देण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं होतं जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून मला अपक्ष आमदार निवडून दिलं अपक्ष आमदार झाल्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सहयोगी सभासद झालो आणि पाडरसे धरणाला एकशे बत्तीस चालांकावरून एकशे एक आपलं एकशे एकोणचाळीस पॉईंट चोवीस चालंकापर्यंत आणलं अजितदादांना मार्च दोन हजार अकराला पाहायला आणलेलं आहे त्यांना पाहणी करायला आणि बावीस ऑगस्ट दोन हजार चौदाला जलपूजन पण केलेलं आहे एवढी माझ्याची सक्सेस स्टोरी असताना पुन्हा निवडणूक लागली निवडणूक लागली दोन हजार चौदाला चौदाला माझा पराभव झाला तेव्हा ते एकोणावीस काम तसं थांबलं आणि नंतर एकोणावीसला निवडणूक लागली तर त्यावेळेला मी त्याग केलेला आहे पक्षासाठी की ज्या पक्षाने मला एवढं सांगत मतदारसंघाचा विकासासाठी निधी दिला अजितदादा त्यावेळेला त्यांच्या मी एकच वादा अजितदादा केला त्याच्या माध्यमातून त्यांनी मला भरपूर निधी दिला प्रयत्न केला परंतु माझा पराभव झाला एकोणावीस नंतर पाडस हजार बंद पडलं बंद पडल्यानंतर मग आम्ही अनिल दादा म्हणजे सगळा महाराष्ट्र हा काँग्रेस असो राष्ट्रवादी असो याच्यातले भलेभले पन्नास पन्नास कार कारकिर्दी असणारे पक्षातले लोक हे भाजपमध्ये प्रवेश करत असताना अनिल दादांना आम्ही विनंती केली की तुम्ही आमच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करा त्यांना राष्ट्रवादीमध्ये आणलं उमेदवारी दिली आणि निवडून पण आणलं निवडून आणल्यानंतर चमत्कारच झाला की पहिल्यांदाच मी आमदार असताना कमीत कमी चाळीस कोटीचं जास्तीत जास्त पन्नास कोटी पंधराने आणला परंतु नंतर पुन्हा देवेंद्रराव पाटील पक्षाच्या अध्यक्ष संपर्धा मंत्री झाली तर दोन हजार बावीसला एक एकवीस बावीसला पहिल्यांदाचं पाठव झाला एकशे पस्तीस कोटी रुपये देणारा माणूस आज आपल्या राजभवनला त्यांनी भेट दिली मला तो खूप आनंद झाला मी घरीच होतो परंतु पुनरागमन म्हणू आपण त्या पक्षामध्ये की या चार कोट्यातील काळाची गरज आहे तर इथं इच्छुक उमेदवार त्याच्यामध्ये माझे आमदार बेसाबा असतील तेव्हा तमाताई असतील सचिन पाटील असतील प्रशांत पाटील उमेश पाटील यांनी पण मुलाखती दिलेल्या आहेत मी पण म्हटलं जर तुमची कोणाची इच्छा असेल उमेदवारी करायला जर मला उमेदवारी दिली तर मी सक्रिय व्हायला तयार आहे दादासाहेब जर सपोज काँग्र राष्ट्रवादीकडनं जर आपल्याला आप जर तिकीट मिळालं किंवा उमेदवारी मिळाली तर आपल्या म्हणजे निवडणुकीचे काय काय मुद्दे असतील म्हणजे कुठल्या मुद्द्यांवर आपण निवडणूक लढवणार आहोत काय सांगा मतदारसंघामध्ये जो काही आता सध्या परिस्थितीमध्ये लोकांना अपेक्षा होती की महाराष्ट्रामध्ये था चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केला गेला आम्हाला त्याच्यापेक्षा भयंकर वाईट परिस्थिती असताना आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार मंत्री झाले त्यांच्याकडे मदत पुनर्वसन हे हा खात हे खातं पण आलं पण त्यांनी आंबांना दुष्काळ जाहीर त्यांना केलाच नाही पण दुष्काळ सदृश्यपती जाहीर केली त्याच्या जे आठ सवलती शासनाने दिल्या त्याच्यापैकी एकाचंही पालन झालं नाही शेतकऱ्यांना विम्याचा पैसा मिळाला नाही विम्यासाठी सुद्धा एक सुभाषजी भाऊ सारखा माणूस परत खाजगी एक व्यक्ती मदत करते पण यांच्याकडनं काहीच अपेक्षा झाल्या नाही शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण असल्यामुळे मी एक शेतकरी पुत्र असल्यामुळे मलाही वाटलं की कुठेतरी आता आणखी आपल्याला सक्रिय व्हायला काय हरकत नाही सक्रिय होण्याच्या सध्याची परिस्थिती पाहता की लोकसभेचा बऱ्यापैकी यश मिळालेले तर आगामी विधानसभेमध्ये पण अशाच पद्धतीने महाविकास आघाडीला यश मिळेल का काय सांगा तुम्ही याच्या संदर्भात मी दोन हजार नऊला ला जाऊ इच्छितो त्यावेळेला एके पाटील भाजपाचे उमेदवार होते हा माणसं जी परिस्थिती सांगतो त्यावेळेला त्यांना मिळाले होते छप्पन्न हजार मतं व संतराव मोरे काका पाडाजी यांना मिळाले पंचेचाळीस हजार मतं अकरा हजार मतांनी मता भाजप लिडवर होतं फक्त अकरा हजार का की दोन हजार नऊला पण साहेबराव साहेबरावांची एंट्री झाली होती त्या प्रभावामुळे आज आपला मोरे काका फक्त का अकरा हजार मतांनी मागे दोन हजार चौदाला एटी नानांना मिळाले चौऱ्याण्णव हजार मतं सत्तीस आणला मिळाले त्रेचाळीस हजार मतं भाजपाला मिळाले एक एकावन्न हजार मतं तर ते तई त्यावेळेला एटी नाना निवडून आले दोन हजार एकोणावीसला उन्मेश पाटील आले यांना एक लाख तीन हजार मते पडले गुलाबराव देवकरला बेचाळीस हजार साठ हजारचा सा फरक होता आता मी जाता निवडणुकीमध्ये उभं केलं गेले उमेदवारी दिली गेली दोन हजार एकोणावीसला तर ता ताईंना पडले एक लाख पंधरा हजार करण पाटलाला मिळाले चौवेचाळीस हजार आणि भाजप एकाहत्तर हजार मतांनी लीडवर आहे जरी भाजप लोकसभेला लीडवर राहते परंतु निडवर असताना सुद्धा मी अपक्ष पंचावन्न हजार मते घेऊन निवडून आलेलं आहे म्हणजे लोकसभेचं इथं काही परंपरा ना चालत नाही तिथं खासदार भाजपाचा आमदार निवडतो अपक्ष दोन हजार चौदाला भाजपाच्याच आम खासदार निवडतो पण तिथं श्रीदाच्या अपक्ष निवडून आले ती दादा अनिल दादांना आपण भाजपमधून काढलं आणि राष्ट्रवादीत तिकीट दिलं तिथं अनिल दादा निवडतात म्हणजे तिघ परंपरा भाजपाचा खासदार होतो लिडणी पण तो आमदार दोनदा अपक्ष आणि एकदा तिसऱ्यांदा राष्ट्रवादीचा आणि त्यांदा सुद्धा आता आज मिथा तरीना एक लाख पंधरा हजार करण्याला चौवेचाळीस हजार आणि भाजपला एकाहत्तर हजारचा फरक आता जनता जनार्दन व्हॉट इज हिस परंपरा अशी चालेल की भाजप लोकसभा निवडणुकीमध्ये जिंकतो पण विधानसभेमध्ये हारतो ती परंपरा कायम राहील अशी माझी जनता जनार्दनावर विश्वास आहे दादा साहेब आता आपण रणांकनामध्ये उतरलेले उतरलेलं म्हणजे सांगितलं आहे पक्ष ठरवेल ते मी ऐका ना त्याच्या शेतावर सगळ्यांना माहिती की मी माझ्या गावाला चालले गेलो होतो पण आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपले अध्यक्ष सचिन पाटील आपलं नाना असेल आमचा कुठे गेला भाऊ अनंत निकम निकम यांनी खूप आग्रह केला की दादा तुम्ही उडान जागेवा आम्ही तुमच्या जा पाठीची खंबीरू करू तर त्यांच्या विश्वासावर मी आज जळगावला गेलो होतो तिथलंही वातावरण सगळ्यांना माझ्या बाबतीत अनुकूल असंच वाटलं आणि मलाही खात्री आहे की मला संधी दिली तर मी या सगळे ज्या काही उणीव आहेत हे भरून काढण्याचा प्रयत्न करेन जर कदाचित जर आपल्याला राष्ट्रवादीकडनं जर उमेदवारी मिळाली नाही तर आपण अपक्ष लढणार काय सांगा ते भविष्य का ठरवेला सक्षम <laughs> <laughs> उमेदवार दिला तर अध्यक्षांना विचारांचा प्रश्न तुमची भूमिका काय असणार आहे आता पार्टी मी दोन हजार एकोणास ला ज्या आलो त्यावेळेलाही पहिल्यांदा पवारसाहेबांचे नाव घेऊन आलेलो आहे की मी एक शेतकरी आदरणीय शरदचंद्रजी पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांसाठी रोजगार योजनेअंतर्गत फळबाग योजना जाहीर केली होती त्या पळाग्या योजनेमध्ये मी चाळीस एकर बोर लावली सत्तर तेवीस एकर डाळीम लावली म्हणजे कमीत कमी एक कोटी रुपये उत्पन्न घेणारा शेतकरी मला म्हणजे आर्थिक सक्षम करायला कारणीभूत त्या वयाचे पवारसाहेबांची ती दूरदृष्टीने शेतकऱ्यांसाठी आणलेली ती योजना त्या योजनेचा भाग घेतला घेतलाने दोन पैसे पण मिळाले राजकारणात सक्षम पण झालो मला राजकारणामध्ये आलो जनतेच्या माझ्या तो पण एक कौतुक करण्यासारखे विषय तुम्हाला मला की नको कोणता राजकीय पक्ष जनता जनाजन हाच पक्ष ना पक्ष निवडून दिलेला होतं आणि आताही तीच परिस्थिती आहे की आता अशी परिस्थिती आहे की तस म्हणजे तीच परिस्थिती आता की पर पर शीच पर नको कोणता राजकीय पक्ष म्हणण्यापेक्षा आता आताचं पाठपुढ त्यांच्याच आहे ज्यांच्या जीवावर मी मोठा झालो त्यांचे जर मला पा माझ्या पाठीशी त्यांनी गंभीरपणे उभं राहणार प्रयत्न केला मला संधी दिली तर मी संधीचं स्वर्ण केल्या शेवट शेवटचा प्रश्न आहे एकंदरीत आपल्या अमळेर मतदार म्हणजे विधानसभा मतदारसंघाचा जो म्हणजे जो परिसर आहे आपलं क्षेत्र आहे आणि आता जे राजकीय उलाप म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये जे राजकीय उलापालन झाले आणि नेमकं आपल्या अमळेर मतदारसंघावर त्याचा काय परिणाम झाला आणि एकंदरीत आजची परिस्थिती काय आपली राजकीय परिस्थिती काय काय सांगा तुम्ही राजकीय परिस्थिती माझ्यापेक्षा तुम्ही अध्यक्षांना विचारलं तरी चालेल जनता हैराण झाली म्हणजे मग पुन्हा रिपीट होतोय तो प्रश्न की यांना दुष्काळ जे व्हायलाच पाहिजे होते त्याची भावना शेतकऱ्यांची आहे नाही दुष्काळ तर त्यांच्या सदृश्य परिषदेमध्ये सवलती द्यायला पाहिजे होत्या नाही ते पण मग विम्याच्या पैशा तरी मिळून द्यायला पाहिजे एक आपले आजचे विद्यमान मंत्रीपद मिळाले आपला याला मिळून मिळूनसुद्धा एक याच्यामधून मी जे बोलतोय त्याच्यातलं एक पॉईंटसुद्धा त्यांनी प्रत्यक्षात अंमलबजावणी केली नाही त्यामुळे लोकांमध्ये नाराजी आहे ते नाराजीचं फळ नक्कीच त्यांच्यावर जय माझ्या मनात शंका नाही धन्यवाद दादा साहेब आपण आपला वेळा प्लेट आपण मुलाखत दिली थँक्यू